शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय, चार मोठ्या खुशखबर. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा होणार. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरीप हंगाम 2022 मध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे खरीपातील मूग, बाजरी, सोयाबीन, उडीद, तूर, मका, कापूस आणि कांदा बागायतदार व शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेती पिकाच्या नुकसानीची भरपाई मिळवण्यासाठी प्रतिनिधी अधिक स्वरूपात चिचोडी पाटील येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून तलाठी कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चानंतर शासनाने शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली होती. एकट्या चिचोडी पाटील गावामध्ये 1742 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले. मात्र नुकसान भरपाईची रक्कम देण्यात आली नाही. त्यामुळे शासनाकडे वेगवेगळे पत्र व्यवहार करण्यात आले. 31 डिसेंबर 2022 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रात्रभर जागरण आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. शासनाने मधल्या काळात काही शेतकऱ्यांचे पैसे दिले असून सध्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा होत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. ही रक्कम 2 कोटी 61 लाख रुपये अनुदान म्हणून मंजूर करण्यात आली आहे. अवकाळीच्या मदतीपोटी 206 कोटी संभाजीनगर म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,000 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. त्यांच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा होत आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून मावळ तालुक्यातील शेतकरी बांधवांना शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करण्यासाठी 1 एप्रिलपासून म्हणजेच की येत्या 1 तारखेपासून सुमारे 100 कोटी रुपये कर्ज वाटप केले जाणार आहे. शेतकऱ्यांना 10 लाख रुपयांपासून ते 40 लाख रुपयांपर्यंत कर्ज पुरवठा केला जाणार आहे. ही रक्कम 1 एप्रिलपासून दिली जाणार. महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वाचा GR आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघू शकतात, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या हिरडा शेती पिकांच्या नुकसानीकरिता विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा 12 मार्च 2024चा म्हणजेच की काल रात्रीचा महत्त्वाचा GR आहे. तर यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय बघू शकतात. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव व जुन्नर तालुक्यात 3 जून 2020 रोजी निसर्ग चक्रीवादळामुळे झालेल्या 7066.79 क्विंटल हिरडा शेती पिकांच्या शेतीमालांच्या नुकसानीकरिता 3865 शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून 1548.28 लक्ष इतका निधी एक वेळीस मदत म्हणून मंजूर करण्यात आला आहे आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ही रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात होणार. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.